शहादा तळोदा मतदारसंघाचे उमेदवार राजेंद्र गावित यांच्या प्रचारासाठी मुलगी विभूती गावित मैदानात. मुलीकडून वडिलांचा प्रचार केला जात असून मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. गेल्या अनेक वर्षापासून शहादा तळोदा मतदारसंघात विकासाचे काम झालेले नाही आहेत, त्यामुळे आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढत आहोत. शहादा तळोदा मतदारसंघाचे काँग्रेस उमेदवार राजेंद्र गावित यांच्या परिवाराकडून जोरदार प्रचार सुरू आहे. राजेंद्र गावित यांची ज्येष्ठ कन्या विभूती गावित यांच्याकडून तळोदा शहरात डोर टू डोर प्रचार केला जात आहे. वडिलांसाठी प्रचार करण्याचा अनुभव वेगळाच आहे. लोकांकडून मिळणारा प्रतिसाद पाहून विजय आमचाच होणार असल्याचा विश्वास विभूती गावित यांनी व्यक्त केला. तर शहादा विधानसभेत मूलभूत सुविधा नसल्याने अनेक लोक स्थलांतर करत आहेत, त्यामुळे रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे. तर महिलांसाठी देखील चांगल्या योजना आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार असून विजय आमचाच होणार असल्याचा विश्वास विभूती गावित यांनी व्यक्त केला. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.
इथे सर्व परिवार सोबत आणि उमेदवार सगळे आमचे इकडे एकत्र जमले. कार्यकर्ते म्हणा, आमचे जे सपोर्टर्स आहे, आम्ही डोर टू डोर सर्वांना भेटतो आहे आणि विनंती करतो की यावेळेस आमच्यावर विश्वास दाखवा. सर, मुद्दे अनेक आहेत. रोजगार आहेत, सुरक्षा आहे, शिक्षण आहेत, असे अनेक मुद्दे आहेत, त्याच्यावर आम्ही बोलतो आहे सर. सर, शहादा तळोदा मतदारमध्ये तरी काँग्रेसला खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. आम्हाला लोकांकडून दिसून येत आहे की सगळ्यांना बदल पाहिजे आणि नक्कीच तो बदल यावर्षी घडणार आहे. सर, सर्वांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. लोक खूप आनंदित आहे, आम्ही आनंदित आहे आणि सर्वांचा सपोर्ट आमच्या सोबत.